नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी आता आलो आहे शेतामध्ये. इकडे आपले दीपक भाऊचं शेत आहे. हे पूर्ण केळी लावली भाऊनं दोन एकर. चला तर मग आता तुम्हाला शेत दाखवतो मी. आपण लायला आहे भाजीपाला खतरनाक एकदम कच्चा खायले, खायची आहे की नाही. सण खाणं सण राहणं, कोणाचं घेणं देणं नाही, कोणाचं काहीच नाही. हे आपली मका जबरदस्त, निस्ता खताचा मारा चालू आहे, निस्ता युरिया आणि दाणेदार, स्वस्त्यात मस्त खत. हे आपले भारत काका, भारत काकानं गहू पेरला. भारत काकाला म्हणलं मका टाकता नाही का, तर नाही म्हणे, गहू पेरतो म्हणे मी, गहू खायले. मक्का एक नंबर आहे, तेहतीस शहाण्णव पाव दांडा बाया नाही ना हो दांडे, ऊसासारखा तर दांडा आहे, नुसता दाणेदार युरियावर. आम्ही ना बी शपथ गेलाय, भारी मटेरियल देत नाही आम्ही, पूर्ण डायरेक्ट साधं मटेरियल, नुसता युरिया आणि दाणेदार. आता चाललो आपण, तहान लागली म्हणमान तशी, चाललो आता हिरीवर पाणी प्यायले. मक्का बी झाली खालेवर खालेवर आहे, पण ज्यादा एक सारखी मका नाही. भारत काकाची मोटर बी चालू आहे, आवाज येऊ राहिला हिरीचा मोटरचा.
थंडीचं घेतलं स्वेटर घालून मी नवी घरच्या घरी कटिंग ठोकली. आजामाजू जायचं काम नाही, डायरेक्ट दोरा लावून आणली. ही आपली पेटी इकडे विहीर. पाणी चालू आहे का छोटू तिकडे? चला आता पाणी पिऊ मस्तपैकी. याला यायला आपण भाजीपाला, कांदा आहे, लसण आहे, हळद आहे, हळद वल्ली हळद, हे पहा, हे मेथी, पोका, पालक, कोथिंबीर, मुळे बी लायला आहे की सगळंच लायलंय. पाणी पिऊ दे भाऊ, तहान लागली झाली. अरे बापरे, गेलो वाटते.
लाईट गेली आता. ते पायपातलं पाणी येते रिटर्न डबल. झालं पाणी पिणं, आता जाऊ आता पेटीवर. हे बा विहीर, हे विहीर आहे.